सन्यस्त खड्ग याचा प्रयोग, या नाटकाचा प्रयोग ठाणे शहरातील गडकरी रंगायतन या ठिकाणी होणार आहे असं ज्यावेळेस आम्हाला कळलं त्यावेळेस या वादग्रस्त नाटकाला ठाणे शहरात होऊ देता न कामा नये, हा अशा प्रकारची नाटकं या ठाणे शहरात सुसंस्कृत ठाणे शहरात होता कामा नये या उद्देशाने आम्ही सदर बाबतीत नौपाडा पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे आणि आता गडकरी रंगायतनच्या मॅनेजमेंटला सुद्धा कळवलं आहे की सदरचं जे नाटक नाटक आहे या नाटकामध्ये काही आक्षेपार्ह गोष्टी आहेत ज्या एका विशिष्ट समाजाला समाजाच्या भावना दुखावत दुखावतात त्याच्याने, आणि अशा वेळेस या नाटकाला सबंध महाराष्ट्रात विरोध झालेला आहे आणि हे माहीत असताना देखील स संबंधित विषय हा एका विशिष्ट समाजाचा असल्याकारणाने त्याला झुकतं माप देऊन अशा प्रकारची नाटकं ही सर्रासपणे जनमानसात राबवली जातात आणि त्याला कोणीही रोखायचं काम करत नाही आणि मग चुकीचा मेसेज आणि चुकीचं चुकीचा इतिहास हा लोकांसमोर नेहमीच मांडण्याचं काम काम ह्या विशिष्ट वर्गाने केलेलं आहे. यापूर्वीही त्यांनी तेच कामं केलेले आहेत. चुकीचा इतिहास, चुकीची मांडणी इथल्या भारतीयांना, भारतीयवासींना, मूळ निवासींना देण्यात आलेले आहे. परंतु आम्ही यापुढं अशा पद्धतीने चुकीचा इतिहास किंवा चुकीची मांडणी होऊ देणार नाही. या सन्यस्त खड्ग हा जो नाटक आहे याच्यामध्ये विश्व विश्व ज्याला मानतं, वंदनीय मानतं, त्या विश्ववंदनीय तथागत भौतक भगवान गौतम बुद्ध यांच्याविषयी काही आक्षेपार्ह गोष्टीची नोंद आहे आणि त्या बदल्यात वंचित बहुजन आघाडीने सबंध महाराष्ट्रात आंदोलनं केली आणि यांचे प्रयोग बंद पाडले. त्या तरीसुद्धा सरकार अशा पद्धतीच्या नाटकांना प्रोत्साहन देऊन वारंवार अशी नाटकं प्रसारित करण्यासाठी प्रोत्साहित करत राहतात आणि चांगली नाटकं आहेत जी समाज प्रबोधनाची आहेत त्यांच्यावरती मात्र बंदी घालण्यात येते. आम्ही
हे प- पत्रव्यवहार केलाय का आता?
आ आम्ही जस्ट आम्ही नौपाडा पोलीस स्टेशनला संबंधित विषयाची माहिती दिलेली आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर आम्ही ठाणे महानगरपालिकेच्या माळवी साहेबांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर आता गडकरी रंगायतनच्या मॅनेजमेंटला पत्रव्यवहार केलेला आहे. गडकरींचा मॅनेजमेंटने आम्हाला शब्द दिलेला आहे की नाटक सुरू होण्याआधी त्या नाटकाचे जे कोणी आहे संबंधित लेखक, दिग्दर्शक हे आम्हाला भेटतील आणि आमच्या ज्या काही शंका आहेत किंवा आमचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेऊन मगच ते नाटक पुढे चालू करायचं का नाही करायचं हे ठरवतील, असं इथल्या गडकरी रंगायतनच्या प्रशासनाने आम्हाला शब्द दिलेला आहे.
पुढची काय भूमिका असेल जर या लोकांनी असं स- सतत चालू ठेवलं नाटक?
जर संबंधित नाटकामध्ये काही सुधारणा झाल्या असतील, म्हणजे महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर जे काही आंदोलनं झाले त्यानंतर जर काही सुधारणा झाल्या असतील, करेक्शन झाले असतील तर आमची काही हरकत नाही. परंतु ते जर नाटक तशाच पद्धतीने कंटिन्यू होत असेल आणि त्यामध्ये जर आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्धांबद्दल काही आक्षेपार्ह आढळलं तर आम्ही ते नाटक ह्या ठिकाणी होऊ देणार नाही, हे इथल्या प्रशासनाने आणि पोलिसांनी पोलिसांना आमचं सांगणं आहे.